हुपरी इथं अवैध गुटख्याची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून महावीर राजगोंडा पाटील वय बावन्न, राहणार अंबाईनगर रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याला अटक केली आहे. त्याच्याकडून केसरयुक्त विमल पान मसाला, I D M गुटखा तसंच मोटरसायकल आणि मोबाईल हँडसेट असा एकूण एक लाख एकोणीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास हुपरी पोलीस करीत आहेत. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसाय नष्ट करण्याबाबत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी शाखेतील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांची पथके तयार करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे कारवाई करत असताना हुपरी इथं अवैध गुटख्याची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती पोलीस अंमलदार प्रवीण पाटील यांना मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं जवाहर रोड हुपरी इथं सापळा लावून अवैधरित्या गुटखा वाहतूक करत असताना मोटरसायकलवरून जाणारे अंबाईनगर रेंदाळ इथं राहणारे महावीर राजगोंडा पाटील याला पकडलं. त्यानंतर त्याच्या कब्जातील प्लास्टिक पोते आणि पिशवीमधील केसरयुक्त विमल पान मसाला I M D असा एकूण एकोणपन्नास हजार दोनशे रुपये किमतीचा गुटखा तसंच मोटरसायकल आणि मोबाईल हँडसेट असा एकूण एक लाख एकोणीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी महावीर राजगोंडा पाटील याला पुढील कारवाईसाठी हुपरी पोलीस ठाण्यात हजर केलं असून या गुन्ह्याचा तपास हुपरी पोलीस करत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानुगडे, अमित सर्जे, युवराज पाटील, निवृत्ती माळी यांनी केलंय.